अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. नमस्कार माझ्या प्रेमळ स्वामी भक्तांनो, जर आपल्या चॅनेलवर नवीन आला असाल तर स्वागत आहे. तर स्वामी भक्तांनो, आजचा हा स्वामी संदेश आपण शेवटपर्यंत नक्की ऐका. तर स्वामी भक्तांनो, या संदेशाला लाईक करायला विसरू नका आणि जय जय श्री स्वामी समर्थ कमेंट नक्कीच करा. तर स्वामी भक्तांनो, तर चला पाहूया आजचा हा स्वामी संदेश. स्वामी म्हणतात, नको होऊ उदास, मी आहे तुझ्याच आसपास. डोळे बंद करून तर आठवण बघ, मी आहे तुझा विश्वास. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. जगासमोर दाखवणं आणि मुळात चांगलं असणं यात खूप मोठी तफावत आहे. श्री स्वामी समर्थ. जीवनात पुढे जायचं असेल तर कानाने बहिरे व्हा, कारण काही मोजकेच माणसं सोडली तर बाकीचे मनोबल दुबळे करणारेच असतात. श्री स्वामी समर्थ. ज्याच्या सुखी ज्याच्या मुखी तो सदैव सुखी. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. रस्ता चुकणे चुकीचे नसते, मात्र रस्ता चुकत आहे हे समजून पण त्याच रस्त्याने चालत राहणे चुकीचे आहे. विश्वास ठेवा की श्रम, संयम आणि नियम कधीच धोका देत नसतात. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. काही वेळा नियती तुम्हाला मुद्दाम अनपेक्षित संकटात नेते, ते फक्त आपलं कोण आणि परकं कोण हे ओळखण्यासाठीच. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. काही नसताना जे तुमच्या सोबत आहेत ते खरे आहेत, कारण पैसा आणि प्रसिद्धी आल्यावर सगळेच जिवलग होतात. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. जगात कुठले पण नाते असे असो, त्यात विश्वास आणि वेळ ह्या दोन्ही गोष्टी खूप गरजेच्या असतात. ह्या नसल्या की नात्यात तडा जातो आणि मग ते नातेही हळूहळू संपून जाते. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. स्वामी भक्तांनो, तर कसा वाटला आजचा हा स्वामी संदेश? असेच आपले नवनवीन स्वामी संदेश पाहण्यासाठी आत्ताच आपल्या चॅनेलला सबस्क्रायबर करा. तर स्वामी भक्तांनो, या संदेशाला लाईक नक्कीच करा आणि असेच आपले नवनवीन संदेश पाहायला अजिबात विसरू नका. तर स्वामी भक्तांनो, तर कसा वाटला आजचा हा स्वामी संदेश? तर चला भेटूया अशाच नवीन स्वामी संदेशासह. धन्यवाद.